Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी.
पाहिल्याप्रमाणे
कळंब तालुका आंबेगाव येथील तिरंगा मंगल कार्यालयात महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाकडून रविवार दिनांक 22 रोजी कळंब या ठिकाणी येत्या 5 व 6 ऑक्टोबर रोजी 20 वर्षाखालील युवा फ्रीस्टाईल व ग्रीको-रोमन राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याबाबतचे परवानगीपत्र आंतरराष्ट्रीय पंच दिनेश गुंड यांच्या हस्ते आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष नितीन भालेराव यांना सुपूर्द करण्यात आले.
ग्राउंड लागेल, मुलांची व्यवस्था, खेळाडूंची चर्चा झाल्या, सरांना सगळ्या गोष्टी पडल्या. मग आपण संघटनेमार्फत पत्र बुवा अशा अशा स्पर्धा आम्हाला मिळाल्या. हे करत असताना मी संघटनेच्या कुठल्याच कार्यकर्त्याला कॉन्टॅक्ट केलं नव्हतं. माझ्या परीने मी आपलं स्वतः माझं स्वप्नच होतं आपल्याला तालुक्यात आपल्या स्पर्धा घ्यायच्या, परंतु एक संघटना आहे आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटना आहे, संघटनेमार्फत या कुस्ती व्हाव्या अशी पण एक मनात इच्छा आहे.
यावेळी आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेचे सर्व सभासद तसेच पुणे जिल्हा कुस्तीगीर संघटनेचे पदाधिकारी, आंतरराष्ट्रीय पंच नवनाथ घुले, मारुती सातव, कैलास गुंड, शेखर यादव, आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटना उपाध्यक्ष शांताराम काळे, सचिव जयवंत गाडे, पैलवान भूषण बारवे, पैलवान शरणानंद सदावर्ते, शरद गाडे, युवराज मोडवे, नवनाथ भालेराव, विलास टेमगिरे, आदित्य रायकर, जुन्नर तालुका कुस्तीगीर संघ सचिव विलास कदम, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ सदस्य राजेंद्र पाबळे, कुस्तीपंच धोंडीबा पाबळे, युवा सेना समन्वयक रोहन कानडे, शिवसेना शाखा प्रमुख हर्षल भालेराव, उपाध्यक्ष कुमार भोक्षे, उपाध्यक्ष प्रमोद पिंगळे, युवा सेना
म्हणून सगळं फायनल झाल्यानंतर आपल्या ग्रुपला मी पाबळे सरांना कॉल केला, शिवाजीरावांना कॉल केला, व आपल्या ग्रुपला एक मेसेज टाका आणि तालुका कुस्तीगीर संघटनेचा सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी बोलून आपण एक सविस्तर त्या संदर्भात चर्चा करू, जेणेकरून कार्यक्रम घ्यायला थोडासा सोपा जाईल. असं त्याच्या मागचं उद्दिष्ट होतं. आणि आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात. बरं, ह्या स्पर्धा घेण्यासाठी खर्च फार मोठा आहे. खर्च दिसतो तसं नाही, स्पर्धा फक्त ग्राउंड घ्यायच्या, खेळाडू आले खेळले जरी त्यांना बक्षीस द्यायचे नसेल आपल्याला तरी त्याच्या मागचा खर्च हा फार मोठा आहे. त्या खर्चाचं सुद्धा मी बजेट काढले सगळे, जवळजवळ 4 ते 5 लाख रुपयाचा खर्च या ठिकाणी आहे. आपल्याला आता काय काय करायचं हे मी त्या संदर्भात तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला सुरुवातीला ग्राउंड महत्वाचं आहे.
अध्यक्ष सुमित वरपे, सोसायटी संचालक नितीन थोरात, शुभम भालेराव, शंकर कडणे, लालू मंडलिक, दत्ता भालेराव, गौतम सदावर्ते यांच्यासह अनेक मान्यवर व पैलवान मंडळी व आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्राउंड तयार करणे, ग्राउंड तयार करणं म्हणजे 40 बाय 40 2 मॅट आपल्याला तयार आहे. ग्राउंडला काही विशेष मेहनत आपल्याला घ्यायची नाही अजिबात, परंतु ग्राउंडच्या वरती मांडव, साईडनी गॅलरी बसण्यासाठी, साईडने आपण गॅलरी द्यायची, दोन तीन खालून गॅलरी, मध्ये ग्राउंड राहील, त्याच्यावरती तिथं मांडव राहील, बरोबर.
आंबेगाव तालुक्यात कळंब या ठिकाणी पहिल्यांदाच मॅटवरील एवढ्या मोठ्या राज्यस्तरीय स्पर्धा होत असून या स्पर्धेत एकूण 550 ते 600 पैलवान सहभागी होतील.
त्याच्यानंतर एक स्टेज राहील. असं याचं बजेट काढलं आपण. एक दोन बांधवांनी मी या 2-3 दिवसात बोलावतो, 2 लाख रुपयापर्यंत बक्षीस गॅलरी, खाली आपल्या मॅट, त्याच्यावरती
कळंबगावचे नाव कबड्डीत जसे उज्ज्वल झाले आहे, तसेच येत्या काळात कुस्तीसाठी सुद्धा कळंबचे नाव भविष्यात उज्ज्वल होईल, असे वक्तव्य यावेळी राष्ट्रीय पंच दिनेश गुंड यांनी केले.
मॅट असं ते होईल. साईडने संपूर्ण बॅरिकेटिंग संध्याकाळी 9 वाजेपर्यंत स्पर्धा चालणार आहे.
यावेळी आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, उद्योजक नितीन भालेराव म्हणाले की, कुस्तीच्या राज्यस्तरीय स्पर्धा कळंबला होणार असल्याने कळंबचे नाव उज्ज्वल होणार असून यापुढील काळात निश्चितच कळंबमध्ये चांगले पैलवान तयार होतील.
9 वाजेपर्यंत चालल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लाईटची सुद्धा व्यवस्था करावं लागणार, म्हणून असं लाईट, साऊंड सिस्टीम असेल, मंडप, साईड गॅलरी, त्याच्यानंतर त्याला सावली, असा 2 लाख रुपयापर्यंतचा खर्च त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याच्यानंतर आता दुसरा विषय येतो बुवा आलेल्या खेळाडूंची राहायची आणि जेवणाची व्यवस्था. तर आलेल्या खेळाडू कमीत कमी 500 खेळाडू आपल्याला त्या दिवशी येणार, 500 ते 600 खेळाडू. 600ला सर म्हणजे जास्त होऊ शकतात जर सगळ्या टीमांनी जिल्ह्यातल्या सहभाग घेतला. काही राज्य आता समजा चंदीगड ही जी काही आउटसाईडचे राज्य आहेत ना, ही सहभागी होती नाही, त्याच्यामुळे ह्या ठिकाणचे काही स्पर्धक कमी येतात. तरी पण 500 ते 600 स्पर्धक आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर त्यांचे आपण जेवण 5 तारखेचं जेवण शकतो. महाराष्ट्र केसरी सारखा मान या स्पर्धा घेण्याचा मान तुम्ही आम्हाला दिला, तो खरंच नक्कीच आमच्यासाठी तरी भाग्याचा आणि त्या कौतुकाचा विषय राहील. मी आता कंटिन्यू करू सर का कसं करू?
नाही, आम्ही बोलतो, तुम्हाला पत्र देतो आणि मग तुमची मीटिंग चालू.
सर बोलतील. हां, हो हो, चालेल चालेल.
कसं आहे आम्हाला पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने आणि आयोजनाचा मान आंबेगाव तालुका कुस्तीगीर तालीम संघ यांना मिळाला. स्पर्धा फार मोठी आहे. माझं तर असं ओपिनियन आहे, किमान 550 खेळाडू येणार संपूर्ण महाराष्ट्रातून. कारण आमचं पत्र जसं राज्यांना गेले, राज्यात गेले, सगळीकडच्या ट्रायल पार पडतायत. रोज पाहतोय आम्ही 27 तारखेपर्यंत तुमच्याकडे येणारा संघ हा त्या त्या जिल्ह्यातला एक नंबरचा कुस्तीगीर असतो. तो तिथं 4-5 कुस्त्या घेऊन पहिला नंबर मिळवतो आणि मग सहभागासाठी इथे येतो. अशी ती युवा महाराष्ट्र केसरी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आहे. विजेत्याला महाराष्ट्र शासनाकडनं मानधन मिळतं. आपण इथं दोनच गोष्टी करायच्या. पहिली गोष्ट, त्यांच्या निवासाची चांगली सुविधा. हॉल अतिशय उत्तम आहे, दोन लक्षात बघून घ्या. सगळे फॅन वगैरे आम्ही सगळं पाहिलेलं आहे. मुलांची झोपण्याची सोय आपण इथं करणार आहोत. संडास बाथरूम आहे, पलीकडे जेवणाचाही हॉल आहे. तुमच्या सगळ्यांची उपस्थिती पाहून आता पक्का आत्मविश्वास झाला आहे की नितीन शेठचे सगळे समर्थक काय म्हणतात त्याला, तन मन धन त्यांच्या पाठीशी उभे आहेत. खूप छान वाटलं. त्या दिवशी मी आलो होतो, धावती भेट होती, 5-6 जण त्यांच्याबरोबर होते. आज थोडा मॉब जास्त आहे. चांगला इव्हेंट आहे. कळंब गावाचं नाव गेले कित्येक वर्षापासून कबड्डीमुळं सगळ्या महाराष्ट्रभर आहे. आता कुस्तीमुळं होत आहे. दोन्ही आपले पारंपरिक खेळ आहेत महाराष्ट्रातले, कुस्ती आणि कबड्डी. आणि त्या पारंपरिक खेळाचं तुम्ही जतन करताय हे फार कौतुकास्पद आहे. मुलांची राहण्याची व्यवस्था आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था, मेडल्स वगैरे त्यांना सांगितले ते देतील, प्रमाणपत्र दिलं जातं. आपण शाळेच्या मैदानावर स्पर्धा घेणार आहोत, तिथं मॅट तापू नये म्हणून मांडव मस्त असतो किंवा मग इंडोर घ्यावी लागते, कारण ती जी मॅट असते ना त्याची डेन्सिटी ह्या उन्हामुळं काय होतं, वाकडी होते आणि मग खेळता येत नाही, मुलांना भाजतं, शरीरावर फक्त कॉस्ट्युम असतो, ग्राउंड रेसलिंग कुस्ती गेली तर चटके बसतात. म्हणून मी त्यांना सांगितलं की बाहेर घ्यायचे असेल तर मला मांडव मस्त आहे. एका बाजूला आपण गॅलरी टाकणार आहोत समोर, ते नियोजनाचा भाग तुमचा आहे. पण अशीच हिरारीनं सगळे जर सहभागी झाला तर आपण उत्तम प्रकारे ती स्पर्धा पार पाडू. ठीक आहे, तुमच्या काही शंका असतील तर बोला, कारण आम्हाला पुढे आता नाशिकला जायचं नका, कारण आम्हाला इथून औरंगाबादला जायचं. 6-7 वाजेपर्यंत, पण दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी रात्री 10 वाजेपर्यंत चाला, डझंट मॅटर. दुसऱ्या दिवशी तुमचा सगळा कार्यक्रम साधारणतः 7 वाजेपर्यंत संपावा. मी त्यांना त्या दिवशी सांगितलं, बाबळींशी बोलल्यावर पहिलं कळम सर काका 2 मॅट लागतील, एक आंबेगाव क्रीडा संघटना चला, तुम्ही ट्रकची व्यवस्था करा, स्टँडचे करा. शासकीय कार्यक्रम आहे, कारण याला मानधन असतं. खेळाडू जे जिंकतात ना त्यांना मानधन मिळतं 4-6 महिन्यानंतर, आणि ते विजेते खेळाडू राष्ट्रीय स्तरावर जात असतात. म्हणजे खूप चांगली कॉम्पिटिशन आहे. 125 किलो महाराष्ट्र केसरी गटात खेळणारे बरेचसे पैलवान या स्पर्धेत उतरतात, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू उतरतात. प्रेसवाल्यांना चांगली माहिती द्या. माझ्याकडनं सहभागी खेळाडूंची तुम्हाला 2-4 दिवसांनी मी नावं देईन, जे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळले आणि इथे येऊन सहभागी होणार आहे. अशांची एक लिस्ट मी तुमच्याकडे देईन. वार्ताहरांना बोलवा उद्घाटनाच्या दिवशी, बक्षीस वितरणाच्या दिवशी अगोदर 2 दिवस छानपैकी बातमी लावा. आता तुम्हाला अधिकृत पत्र घेऊन आलोय आम्ही, आहे का नाही? आता मला वाटतं नवाशे हा आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, थोडासा खर्च करा, पण पवन बेंद्रेचा सगळं
फार मोलाचं असं मार्गदर्शन आम्हा सर्व कुस्तीगरांना केलं आणि जो विश्वास तुम्ही आमच्या संघटनेवरती टाकलाय तो विश्वास आम्ही सार्थ करण्याचं काम नक्कीच करू आणि या स्पर्धा जेवढ्या चांगल्यात चांगल्या कशा करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न तर नक्कीच करू आणि तुम्हीसुद्धा आमच्याबरोबर उभे राहाल म्हणजे आहेच. आणि तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. मी प्रमोद शेठ यांना विनंती करतो, आलेल्या पाहुण्यांच्या ठिकाणी आपण थोडासा सन्मान करू. वर्षे शिक्षण त्या ठिकाणी घेत होत्या, परंतु मुलींना कधीच जाणवलं नाही की आपण दुसऱ्याच्या घरी आहोत. सरांनी स्वतःच्या मुली असल्याप्रमाणे त्या ठिकाणी माझ्या आणि इतरत्र सगळ्याच मुलींना त्या ठिकाणी आजही फार मोठं सरांचं संकुल त्या ठिकाणी उभं झाले आहे. आणि सर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे जे मंगल कार्यालय, हे मंगल कार्यालय होण्यामागं निश्चित सरांचा 100% हात आहे. तो कसा मी तुम्हाला एक 2 मिनिटात सांगतो. सरांनी नवीन कुस्ती हे बांधलं, कुस्तीसाठी हॉल बांधला आणि तो हॉल पाहण्यासाठी सरांनी मला आवर्जून बोलून घेतलं इथून केळगावला.
हॉल
मी तो हॉल पाहण्यासाठी गेलो, हॉलची मापं सरांना विचारली आणि येताना विचार केला आपली सुद्धा जागा एवढीच आहे, आपला का हॉल होऊ शकत नाही. तिकून मी टेप घेऊनच गाडीत आलो, इथं आलो, माप घेतली, 2 दिवसात कुदळ मारली. सर तुमचं फार मोठं योगदान या हॉलसाठी नक्कीच आहे. आज सर तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचं मनापासून आभार. आता मी कदम सर यांना विनंती करतो, आपण सरांचा या ठिकाणी आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेच्या वतीने सर तुम्ही ज्येष्ठ आहेत, घ्या ना. सर आम्हाला तुम्ही पाहुणे आहेत, आम्ही काय आमच्या तालुक्याचे.
या सगळ्या दोघं जण या, बाकीचे चर्चा करा.
सर आम्ही आता इथं बाकी सांगते तुमच्यावर एक जण देतो मामा, सर बरोबर काम करू.
एक जण फक्त द्या.
आम्ही बाकी चर्चा करू. काय होईल, मी आता.
मी पाहिलं.